कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीमधील Kalkaikond येथे एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नशेमन कॉलनी अब्दुल अजीज अपार्टमेंट येथे अज्ञाताकडून गाड्यांची नासधूस होत असल्याचा प्रकार हा समोर आलाय. लाखो रुपयांच्या गाडीचं नुकसान करण्यात आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सतत होणाऱ्या घटनेमुळे सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. Kalkaikond परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी 4 ते 5 गाड्यांची नासधूस करण्यात आल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. तोडफोडीमध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. गाडीच्या सीट फाडण्यात आलेले असून टायरचं देखील मोठं नुकसान करण्यात आलंय.
नगर नशिमन कॉलेज म्हणते, आमच्या गाडीचा 5 तारखेला रात्री नुकसान केलेला. आमचा मीटर फर्स्ट फ्लोअरचा आणि थर्ड फ्लोअरचा बंद करून सर्व गाड्याचं आमचा नुकसान खूप केलेलं आहे त्यांनी. तेव्हा त्याची भरपूरपणाने पोलिसांनी शोध घ्यावी. आम्ही ताबडतोब पोलिसाला बोलवलेला पण होता आणि आम्ही पोलीस स्टेशनला सर्व कंप्लेंट पण त्याची दिलेली आहे. पण अजूनपर्यंत काय तो कोण आहे तो माणूस भेटलेला आहे नाही आम्हाला. आणि त्यांनी मीटर आमचे बंद करून त्यांनी आमची गाडी तोडफोड सर्व करून टाकला. ह्याच्यामुळे जर त्यांनी काही आग लावतंय, काय करतंय, आमची गाडी नेतंय की त्याचे जबाबदार कोण? तेव्हा पोलिसांनी त्या माणसाशी लवकरच लवकर घ्यावे.
हम लोग से नशेमन कॉलोनी अब्दुल अजीज अपार्टमेंट से है. मैं सेकंड फ्लोर पे रहती हूँ. 31 अगस्त के रात में पहले मेरे गाड़ी के टायर में किसी ने तो खिल्ले वगैरह डाल दिए थे. मैंने नेक्स्ट डे काम कराया. उसके बाद नेक्स्ट डे मेरा पूरा फ्यूज़ सबके चालू थे, मेरा सिर्फ का किसी ने बंद कर दिया. उसके नेक्स्ट डे क्या हुआ कि मेरे वापस गाड़ी में पंक्चर और फिर ये सारे लोग जो यहाँ पे है उनका भी 5 तारीख को ये सब हुआ. तो हमारा सिर्फ पुलिस से ये रिक्वेस्ट है कि कुछ तो उसका एक्शन लो ना आप, क्योंकि आज अगर ऐसा हुआ है, कल को किसी का दरवाज़ा नॉक कर रहा है रात में कोई आके, तो अगर हमारे को कुछ भी प्रॉब्लम होती है तो इसका कौन जिम्मेदार रहेगा ना आगे? तो आप प्लीज़ कुछ एक्शन लो जल्दी से.
अशफाक बामणे बोलतोय. मी दापोलीमध्ये राहतो. नशेमन कॉलनी, भारतनगर, अब्दुल अजीज अपार्टमेंटमध्ये राहतो. 5 तारखेच्या रात्री एक अंजान इसमानी येऊन आमच्या चार गाड्याचा तोडफोड केलेला आहे. टायर फोडलेला आहे, सीटा फोडलेली आहे, सीटा फाडलेली आहेत, असं काहीतरी केलेलं आहे. आम्ही सकाळी 7 तारखेच्या सकाळी इथे सकाळी बघितल्यानंतर आम्ही जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलेली आहे. त्यासाठी पोलिसांनी ह्या अंजान इसमाचा काहीतरी शोध लावा, नाहीतर आणखीन काहीतरी तो गाड्यासुद्धा पेटवू शकतो आहे. त्यासाठी आम्ही पोलिसाजवळ रिक्वेस्ट करतो आहे की त्यांनी ह्याचा ताबडतोब शोध लावावा, ही नम्र विनंती.
नशेमन कॉलनी येथे अब्दुल अजीज अपार्टमेंट या इमारतीमध्ये राहत असलेले नागरिक भयभीत झाले आहेत. दरम्यान दरवाजे ठोठावणं असेही प्रकार समोर आल्यामुळं महिलांमध्ये भीती निर्माण झाली आहे. या अज्ञात इसमावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. Dapoli police स्थानकामध्ये याबाबतची तक्रार दाखल करण्यात आली.
If you like this video, then like, share and subscribe to Mirror Now.
Salim Rakhange, Kokan Katta news, Dapoli.